नमस्कार, मी नितीन बाबू कापसे, शेतकरी. आपण सध्या अ, चोभे पिंपरीमध्ये एका शेतकऱ्याकडे आलो जे ज्यांचं अ, केशर आंब्याची पंधराशे झाडं आहे ती. तर केशर आंब्यामध्ये अ, गेल्या वर्षी त्यांना चांगलं पैसे झालं आणि या वर्षी पण त्यांच्या बागाला अ, चांगला माल आहे. त्यांनी नियोजन चांगलं केलं आहे. तर शेतकऱ्याचं नाव
राजेंद्र घनश्याम जाधव, चोभे पिंपरी.
जाधव. तर जाधव कंपनीनं गेल्या वर्षी केशर म्हणजे ही चौथ्या वर्षीचं फळ आहे, तिसऱ्या वर्षी त्यांना चांगलं फळ निघालं आणि या वर्षी तर काय म्हणजे अं, झाडाला भरपूर माल आहे. तर आता ह्या स्टेजला आंब्यामध्ये अं, ज्या समस्या येते त्या आंब्यामधली आता अं, फळधारणा झाली, सेटिंगची आपण औषधं मारली किंवा त्याच्यावर चर्चा केली. आता आता आपण एक अं, अंड्याच्या आकारापेक्षा किंवा थोडासा माल मोठा झाला की त्याच्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे. तर या आकारामध्ये चाळीस प्लस टेम्परेचर झालं की आंब्याचा दोन बाजूना कलर वेगळा होतो. तर त्याच्यासाठी ही बघा, आता ह्या बाजूला आपण ह्या बाजूला असा पांढरा कलर झालाय आणि ह्या बाजूला पूर्ण हिरवा कलर आहे. तर याच्यासाठी आपल्याला एक बॅग मिळते आणि त्या बॅगचा थोडासा जरी दोन रुपयाच्या आसपास खर्च जातो, दोन अडीच रुपये. तर त्याच्यापेक्षा अं, ती करा किंवा त्याच्यापेक्षा स्वस्त म्हणलं तरी इंग्लिश रद्दी जी आहे आपली, त्या रद्दीचा असा अं, वरच्या बाजूने हे करून इथं स्टॅपलर जरी मारला तरी फक्त ऊन पडू नये डायरेक्ट त्याच्यावर. जेवढी फळं उन्हात येते ती एका झाडाला समजा अं, दोनशे फळं आहेत, दोनशे फळामधली जर पंधरा फळं जर आपल्याला तुम्हाला ऊन डायरेक्ट ऊन पडलेलं दिसत असेल दुपारून, तर त्याच्यासाठी तुम्हाला पेपर लावला तर एकसारखा कलर आल्यामुळं, आणि जर फळ एकसारख्या कलरचं झालं तर पिकल्यानंतर पण त्याचा एकच कलर राहतो. त्याच्यामुळे त्याची मार्केटमध्ये तो माल सक्सेस होतो किंवा विकायला सोपा जातो. तर कलर कलर व्हेरिएशन आंब्यामध्ये येऊ नये किंवा सनबर्निंग आंब्यात होऊ नये म्हणून त्याच्यासाठी पेपर पेपर लावणं हा ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि इथून पुढं त्याला फॉस्फरस आणि पोटॅशची मात्रा थोडीशी जास्त द्यावी लागते. आणि आंबा पिकामध्ये पाण्याचं प्रमाण टेम्परेचरमुळे इथून पुढं जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं अ, पर झाडाला चाळीस लिटरच्या आसपास जरी पाणी तुम्ही दिलं रोज तरी अ, त्याच्यासाठी ती चांगलीच गोष्ट आहे. कारण आंब्याला पाणी जरी जास्त झालं तर ऊन ऊन असल्यामुळे किंवा सगळी काय सगळा एरिया एकरा एकरामधला एरिया सावलीत घेतलेला आहे त्यांनी, तर ती त्याची जी अ, पानाची संख्या जेवढी जास्त आहे तेवढं पाणी जास्त लागेल. झाडाची झाडानं किती एरिया व्यापला आहे तुमचं, किती स्क्वेअर फुटामध्ये झाडाची झाडाची सावली पडते त्याच्यावर त्याचं पाण्याचं प्रमाण राहतं. कारण जेवढं पानाने पा ऊन जास्त घेतले तेवढं त्याचं पानाचं स्वतः गार राहण्यासाठी त्याचं पाणी बाहेर टाकलं जातं. जसं अ, इतर पिकाचं आहे तसंच याचं. त्यामुळं आता हे हा हा ही हो हा जो आंबा आहे तो आता पेपर लावायचे किंवा बॅगिंग करायच्या स्टेजला आलाय. तर साधारण अंड्यापेक्षा थोडा मोठा किंवा ॲपल बोर आहे त्या साईजचा जरी आंबा झाला तर तिथून पुढं जर तुम्ही बॅगिंग केलं तर त्याच्यासाठी कॅनॉपीसाठी किंवा त्या त्याला सावली येण्यासाठी ती उत्तम राहील. आणि फळं एकसारखी एक कलरची फळं जर मार्केटमध्ये गेली तर आपल्यासाठी चांगला असा नफा राहू शकतो. म्हणून एकसारखं फळ यावं म्हणून आपण त्याला बॅगिंग करायचा आज त्यांना सल्ला दिला आहे. आणि तुम्हाला जर याच्यापेक्षा वेगळं काय सुचत असलं शेतकरी बांधवांना तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा डायरेक्ट फोन नंबरवर सांगा तुम्ही काय शेतामध्ये वेगळं काय करताय का आंबा शेतीमध्ये, तर ती त्याच्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर देतो, त्याच्यावर तुम्ही सांगितलं तर चालेल. त्यांना आपल्या कृषीनिष्ठतर्फे यावर्षी आंब्याचे चांगले पैसे व्हावे ही शुभेच्छा देऊ आणि इथं थांबू. नमस्कार.